की आपण आम्हाला दोन्ही समाजाला थांबवा, तुम्हाला आमच्या दोन्ही समाजाच्या मागण्या माहीत आहेत, आमची तर मागणी फक्त अंमलबजावणी करायचं आहे आणि तुम्ही आम्हाला सांगितलं ना, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये सही करतो, आमचे देवेंद्र नरेंद्र स्वागत करतो, ते आज महत्वाच्या पदावर आहेत, पण समाज रस्त्यावर उतरण्याचे अध्यक्ष असताना त्या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, की आपण सगळे वेगवेगळ्या पार्टीमध्ये काम करतो.
येळकोट येळकोट येळकोट. सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं साठी आलेले इतर समाजाचे बांधव, त्याचबरोबर इतर प्रतिष्ठित जिल्हा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, ते भाजपाचे मोठे नेते, त्यांचे देखील आणि विविध क्षेत्रातून विविध भागातून आलेलं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आम्हाला संरक्षण आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र हे कळायला पाहिजे, त्यांना मागं काय कळत होतं की धनगर समाज कळत नाही, जागृत नाही, कॅन्टीनला दिले गेले, तेही पूर्ण गेले नाही. आणि तुम्हाला सांगतो ला बरोबर दुसरी गोष्ट म्हणजे मी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या गटाचे मी जिल्हा प्रमुख आहे. मात्र मला खात्री आहे की एकनाथजी शिंदे साहेब शंभर टक्के देण्याच्या हालचाली सुरू आहे, ते आम्हाला एसटी आरक्षण देतील, मला खात्री आहे. जर एवढा कदाचित काही खो घातलं नाही दिलं तर मी माझ्या जिल्हा उपप्रमुख असे मी समाज बांधवाला ग्वाही देतो. म्हणजे आम्हाला काय दिला तर दोन मिनिटांमध्ये कलेक्टरला आदेश येईल, कलेक्टरना आम्हाला धनगर समाज बांधवांना एसटीचं सर्टिफिकेट देतील, याचा मला खात्री आहे. पण हे होण्या
वरती पाहिजे तेवढं लक्ष नाही आहे. आज उपोषणाला जे बसलेले आमचे भाऊ लोक आहेत पंढरपूरमध्ये, त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. काही लोकांची तब्येत सुद्धा तिथं फार, तरी सुद्धा अजून सरकारकडनं त्यांच्याकडे नाही किंवा त्यांचं अजून लक्ष नाही आहे. तर आज या, या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन बहुसंख्येनं जमा या ठिकाणी आपलं समाज बांधव झालेले आहेत की सरकारला हे जाण झाली पाहिजे की हा समाज आता जागृत झालेला आहे आणि हा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इकडनं अ, सरकणार नाहीये किंवा माघार घेणार नाहीये. हे आरक्षण आमच्या हक्काचं आहे. जे एकोणीसशे छप्पन साली ते धनगड या शब्दामध्ये जे गैरसमज झाल्याबद्दल आम्हाला ओबीसी किंवा
त्यांना हिंसक आंदोलन करू असं भाषणात देखील अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल. ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत, ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धर्म धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या एस टी आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.
आणि दक्षिण सोलापूर येथील तेरा मैल येथे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची जी शासन स्तरावरती ज्या कार्यवाही चालू आहे त्या कार्यवाहीला गती येण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि तो जी आर शासन लवकरच काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यासाठी सकारात्मक आहेत असं रात्री आम्हाला समजलं. आमच्या एका उपोषणकर्त्याला रात्री गिरीशजी महाजन यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की तीन चार दिवसामध्ये आम्ही आपल्या धनगर एस टी आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात. Maharashtra मध्ये आपली पुढची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पूजू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण दि देचाल. जसं की तुम्ही चोपन्न लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या सहा सात महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.